तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे काले या गावामध्ये. एक अशी जोडी या गावामध्ये होऊन गेली अं, त्या काळात अं, सोन्या आणि हरण्या या जोडीने प्रचंड नाव केलं आणि त्या जोडीची काय काय अशी वैशिष्ट्य आहेत की एकदम अशी रोमांचक वैशिष्ट्य आहे. तर आज जाणून घेऊया अं, हरण्याचा आणि सोन्याचा जीवन प्रवास. काल्याचे अधिकराव आप्पा यांच्या नावाची अख्ख्या महाराष्ट्रात जोडी प्रसिद्ध होती, त्या जोडीचा आज आपण जीवन प्रवास जाणून घेणार आहोत. तर अं, पहिल्यांदा तुमचा परिचय सांगा.
माझं नाव विवेक आत्माराम पाटील, विवेक आत्माराम पाटील काले.
हम्म. हम्म. अं, सोन्या आणि हरण्या ती कुठे तुम्ही घेतली?
सोन्यानी हरण्या हे कुठे घेतली, ही घेतली कुठली आमच्या चुलत्यानी.
हम्म. हम्म.
आमचे थोरले चुलते आनंदराव विठ्ठल पाटील, त्यांचे एक धोंडेवाडीत आमचे गाव आहे, त्यांच्या तिथे एक मित्र होते.
हम्म. हम्म.
त्या मित्रांनी आपल्या गावाच्या वरतीच एक तुळसण म्हणून गाव आहे, त्या गावातून ते व्यक्ती खुडेकर बापू म्हणून धोंडेवाडीचे, त्यांनी तो बैल विकत घेतलेला.
हम्म.
बैल तो असा जरा तापट स्वभावाचा असं होता, त्यामुळे त्यांना ते हे होणार नाही म्हणून त्यांना आमचे प्रसिद्ध होते ना गाडी मालक म्हणून आनंदराव विठ्ठल, अधिकराव विठ्ठल आणि आत्माराम विठ्ठल आमचे वडील, असं त्यांनी आप्पांच्याकडे, ते आप्पांचे मित्र बापूंचे होते, त्यामुळे ते काल्याला आले आणि ही वस्तू तुम्हाला घ्यायचं तर त्या अक्षरशी आत्ताच्या किमतीत आणि त्या हरण्याच्या किमतीचा, आता तुम्ही काय तर ते विषय हसाल, हरण्या हा फक्त तीन हजार रुपये किमतीचा बैल आणि तो बैल इथं आणला आणि त्याला अं, म्हणजे आमचे संभाबा हे होते त्यावेळेस लहान, पण अं, संभाबानीच मागणी केला, पण त्या गाडीला एक आमच्या म्हणजे ते कैलासवासी गडचे बापू म्हणून प्रसिद्ध ड्रायव्हर होते.
हम्म. हम्म. हा. हम्म. म्हणजे कसं कसं त्याचं सुरुवातीपासून कसं नियोजन केलं घेतल्यापासून?
सुरुवातीपासून का आपल्या आहे असं ते पहिलं आपल्या घरच्या बैलाकडून त्याला ट्रेनिंग दिलं, त्यानंतर तो पळाला, चांगलं पळाल्यानंतर दोन चार अड्ड्यामध्ये एक चांगलेच त्याने हे केलं.
हम्म.
त्यानंतर एक मेचा अड्डा, एक मेच्या अड्ड्यात आमची घरचीच गोट दुसरीच आप्पाने एक सोन्या नावाचा बैल घेतला आणि सोन्या आणि हरण्या ही घरची जोडून प्रयत्न केला, तर एवढा सक्सेस झालं की एक मेच्या अड्ड्यात सगळ्या गाड्या टॉपच्या गाड्यात एक मेचा, आता तुम्ही कसं म्हणताय आता ते थारचं मैदान किंवा अगदी पुसेगाव मैदान, तसं आमच्या भागातलं आपल्या एक मेचं मैदान जेपी भाऊचे प्रचंड फार मोठं मैदान असायचं कराड तालुक्यात.
हम्म. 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 हम्म.
कराड तालुक्यातील तसे मैदान दोनच, ते एक मेचं आणि कोळ्याचं मैदान.
हा.
तर त्यावेळेस जास्त मोठं एक मेचं मैदान भरत होतं. तर एक मेच्या मैदानामध्ये म्हणजे ते सेमीला गटाला गाडी जास्त फरकाने लागली. अगदी मी मला वाटतं त्यावेळेस पाचवी सहावीच्या सातवीच्या आसपास मी त्या असेल, पण ते मला अजूनही ते क्षण आठवतात, म्हणजे डोळ्यापुढे ते आता कसं तुमच्या शूटिंग दिसते तसंही आमच्या नजर कैदेत ती आज हरण्याचा सोन्याचा पळ आहे.
हम्म. हम्म. हम्म.
अगदी सेमीला तरी गा- गाडी एवढी पळाली की ते पुढे एक डांब होता आणि डांब असल्यामुळे तो हरण्या त्या डांबाला धडकला.
हम्म. हम्म.
डांबाला धडकल्यानंतर तो तसा बैल इकता त्याचे रक्तही झालं आणि त्या पद्धतीत सगळ्यांनी गाव त्यावेळेस गाव सगळं त्याच्या बरोबर म्हणजे असायचं आता.
हम्म.
आणि त्या गाव विचार केला की सगळ्यांनी काय नाही आपण फायनलला पळवायची गाडी, फायनलला कडेनं गाडी असून अगदी थोडक्यात एक नंबर हुकला.
हम्म. हम्म.
थोड्या म्हणजे अगदी थोड्या फरकात त्यावेळेस बोंद्रेकरांची गाडी लागली एक नंबरला मला वाटते.
हम्म.
आणि आणि अं, किंवा भाऊंची लागली असेल आणि मग सोन्याचा दोन नंबर झाला.
हम्म. हम्म.
हरण्याचा आणि सोन्या हे घरच्या जोडीचा दोन नंबर झाला.
हम्म.
पण हरण्या हा खूप प्रसिद्ध बैल होता की हरण्याने जवळजवळ पहिले घाटावले सगळे अड्डे घाटावले. आता कसं अड्ड्याचे प्रमाण व- त्यावेळेस कसं घाटमाता जास्त असायचं.
हम्म.
सातवाडीचा एक नंबर केलाय,
हम्म.
अं, भूषणगडचा एक नंबर केलाय, सिद्धेश्वर कुरवलीचा एक नंबर केलाय.
हम्म. हम्म.
परत मला वाटते अं, मग तो मातीचा अड्डा ह्याचा उंबारड्याचा अड्डा, उंबारड्याच्या अड्डा तिकडे असं ते प- जे खटाव ह्या प्रत्येक भागात त्यांनी एक नंबर केलाय.
हम्म.
आणि त्याची एवढी खासियत होती की ते फडात आल्यानंतर काल्याचा हरण्या अधिक आप्पांचा हरण्या हा झुपल्याला बघितला की पब्लिक त्याला भांगाशी देत होती, वाट देत होती.
हम्म.
आज बघताय तुम्ही आज बैलांच्या जवळ किती म्हणजे करतात, पण ज्या ठिकाणी अड्ड्यात बैल बांधलाय त्याच ठिकाणी तो जाऊन उभा राहणार.
हम्म. हम्म.
अत्यंत तुम्ही मध्ये त्याच्या गाड्या लावा काय लावा कशानं पण तो उडी मारून तो आज त्या बा- म्हणजे काळातली माणसं असेल तर ते तुम्हाला सांगतील की त्याच ठिकाणी जाऊन तो उभा राहणार.
हम्म. हम्म. हम्म.
हे त्याची खासियत म्हणजे ज्या ठिकाणी त्याला झोप- बांधलाय अड्ड्यात नेऊन आपण एक अं, एक- एका विशिष्ट ठिकाणी बांधतो आणि त्या ठिकाणीच तो पळून आल्यानंतर त्या ठिकाणीच जाऊन उभा राहणार.
हम्म. हम्म.
अत्यंत मध्ये काय पण येऊ दे त्याच्यावर उडी मारून काय करून पण तो तिथे जायला. मग यानंतर ते सगळ्यांना माहीत झाल्यानंतर काल्याचा हरण्या म्हटलं की त्याचा ट्रॅक अगदी पळायला की तो मोकळा पुढे ती कोण पुढे पण असे बैल आता बांधत नव्हते ज्या ते ज्या ठिकाणी तो ट्रॅक मोकळा म्हणजे त्या ठिकाणावर बाकी कुठं जाणार नाही, त्या ठिकाणी उभं राहणार म्हणजे राहणारच.
हम्म. हम्म.
त्याची खासियत म्हणजे असं माणसांनाही करायचा, पण आमच्या चुलती होते म्हणजे आमच्या घरातल्या पण सगळ्या अं, मातांना म्हणजे त्याचा नाद आहे, सगळ्या घरादाराला नाद आहे.
हम्म. हम्म.
तर ती चुलती आमची उभी राहिली ना की जो बैल जर सुटला तर या म्हटलं किंवा आमची आई असू दे आमच्या चुलत्या दोन्ही असू दे ते त्यांच्यापाशी जाऊन उभं राहणार, एका दाव्याने त्या नेऊन त्याला बांधणार.
हम्म. हम्म.
पण माणसांना त्यानं जास्त जवळ येऊन दिलं नाही त्याच्या काळात त्यानं.
म्हणजे तो घरातल्या महिलांना मारत
नाही होता, मारत नव्हता, मारत तो नव्हताच, पण माणसांना कसं जरा अं, तापड होत असल्यामुळे भुजून जायचं, पण महिलांना कधीच त्याने घरातल्या कधी त्रास दिला नाही.
हम्म. हम्म.
की त्याचा जसं अं, लहान मुलाचं संगोपन करतात तसं त्या महिलांनी आमच्या घरातल्या त्यावेळेस त्या काळात म्हणजे मला आठवतंय अक्षरशः हरण्याचं एक म्हणजे आता मी त्याचा शेवटचा प्रसंग असा झाला की मी लहान होतो, सातवी आठवीच्या दरम्यान होतो आणि हरण्या आजारी होता, त्याच्या आतड्यावर पीळ झाले असं काहीतरी झालं.
हम्म.
भरपूर त्या काळात सलाईनच्या बाटल्या आणि कितीतरी त्याला इलाज केला म्हणजे चुलत्यांनी आमच्या अधिकराव बाप्पांनी. आणि घरच्या म्हणजे एखादा आजारी असून मी आम्ही इथं आप्पा राहायला इथं असायचे, आम्ही त्यावेळेस राहायला गावात मध्ये असायचो.
हम्म.
आणि गावात असायचो मी सहावी सातवीत मी खिडकीतनं आमच्या त्या बघत होतो.
हम्म.
तर आमच्या आमचा एक चुलत भाऊ निवास म्हणून तो रडायला लागला रडायला लागला ना, आमच्या घराच्या लेडीज सगळ्या रडायला लागल्या.
हम्म.
मी गोंधाळलो, काय झालं म्हणजे जसं काय एखादा आपल्या घरातला व्यक्ती व्यक्ती जसं एखादा जातो तसं झालं.
हम्म. हम्म.
मी अक्षरशः त्या वयात म्हणजे आपल्या घरातली सगळ्यात मी रडतेत का, म्हणजे मला एवढं काय लक्षात आलं नाही.
हम्म.
मग परत म्हणजे कळालं की हरण्याचं असं असं झालं.
हम्म.
म्हणजे एक व्यक्ती जसा जातो जो दुःख त्या कुटुंबाला होतं म्हणजे तसं दुःख त्यावेळेस आमच्या त्या कुटुंबाला अख्ख्या झालं होतं.
हम्म. हम्म.
म्हणजे तो आमच्या कुटुंबातला एक सदस्यच.
मग सोन्याची आणि हरण्याची अशी कुठल्या मैदानात एखादी चांगली लढत झालेली?
सोन्या आणि हरण्यात एक उगलीवाडीच तिथंच पळाली.
हा, त्यावेळेस बैल सोन्या हरण्या एवढी जोडी पळायची, मग घरचीच जोडी तुम्ही पळवायचा?
त्या काळात छंद काय होता की घरची गोडी पळवायची जास्त छंद होता त्यावेळेस. असं काही नव्हतं, पायरा पद्धत त्यावेळेस फार कमी होती.
हम्म.
त्याच्यानंतरच्या काळात पायरा पद्धत चालू झाली. त्यानंतर म्हणजे तो बैलाला बैल घरचा लावायचा ही पद्धत पूर्वी फार म्हणजे होती, घरची जोडी पळायची होती.
हम्म.
मग त्या काळात जे पी भाऊ असू दे, इनामदारांचे असू दे, त्या अगदी खाण्याचे असू दे, त्या घरच्यांच्या घरच्याच आहे मोठ्या आमच्या आप्पांच्या ह्या सगळ्यांच्या घरच्या गाड्या पळायच्या.
हम्म.
त्यावेळेस फक्त घरच्या गाड्या पळवायचा नाद फार होता, पायरा पद्धत ही कमी होती त्या काळात.
हम्म.
त्याच्यानंतरच्या काळात ते हळूहळू हळूहळू ते
मग नक्की हरण्याची सोन्याची अशी जात नक्की कोणती होती की तेवढे महाराष्ट्रात नाव केलं त्यांनी?
खिलार जात, प्युअर प्युअर खिलार जात आणि जातीवंत बैल.
हा. हम्म. असे मोठ्या मापाची होती का?
नाही, मेडियम मापाची होती.
हम्म.
मेडियम मापाची बैल होती, अगदी बांदेसूर मेडियम मापाची बैल होती, जास्त मोठी नव्हती, जास्त लहान नव्हती.
हम्म. हम्म.
अगदी सुरेख दिसायला अशी दोन्ही एक सा जरा जरा थोडा फरक होता ना, एक सारखी जोडी होती त्यावेळेस. ते
मग त्यांचं मैदानात कसं कसं असायचं म्हणजे नियोजन?
मैदानात त्या काळात आता त्यांची माणसं भरपूर हरण्या तापट स्वभाव असलं की त्याला किती दहा पंधरा माणसं अशी झुकता नाही करता नाही.
हम्म.
पुढं म्हणजे त्याचं नियोजन होतं की तो पुढं उभा राहत नव्हता म्हणून कुणी धरायचं काय करायचं, अगदी ते चुलते आमचे व्यवस्थित त्याचं सगळं करत होते.
हम्म. हम्म.
तरी अं, किती वर्ष जोडी पळाली आपली?
ते जोडी मला वाटतं त्या काळात हरण्या मला तर एक दोन तीन वर्ष पळाला आणि तीन वर्षानंतर तो आघात झाला.
हम्म. हम्म.
त्यानंतर सोन्या पळत होता.
हम्म.
मग आम- सोन्या ब- बरेच यांच्याबरोबर पळाला.
हम्म.
त्याची एक दोन नंबर नंतरच्या बी काळात सोन्या सोन्या अगदी दावणीला आमचा म्हातारा झाला.
हम्म.
म्हातारा होऊनच ते हे झालं. सोन्याकर बऱ्याचच्या बऱ्याचच्या काळात बराच पळाला आणि हरण्या फक्त गेला आणि जोडी फुटली ती.
हम्म.
जोडी लागली आणि जोडी फुटली असं झालं ते.
मग सोन्या हरण्याची ज्यावेळेस अं, गाडी मैदानात जायची तेव्हा पब्लिकचा जरा वेगळाच रिएक्शन असायचा, काय असायचा?
पब्लिक त्यावेळेस कसं हरण्या आला म्हटलं की अगदी म- त्याला म्हणजे पब्लिक लगेच म्हणजे भांगा देत होते पब्लिक त्या त्या कारण तो बैलच असा होता की त्यांना माहित होता की त्याला जास्त ही चालत नव्हतं.
हम्म.
त्यामुळं अगदी पब्लिक का काल्याची हरण्याची आणि त्या सोन्याची गाडी आली की त्यांच्या एक बघण्याचा त्यांच्याकडे दृष्टिकोन वेगळाच होता. हे कालेकरांचा बैल आणि तो थांबत नाही. अगदी प्रत्येक गावात माईकवरून मला ते लहान वयात बी आठवते की काल्याची गाडी आहे, काल्याची गाडी म्हणजे हरण्याची गाडी.
हम्म.
आणि म्हटलं की पब्लिक ऑटोमॅटिक बाजूला थांबत होतं.
हम्म.
गाडी पुढे आली ना की ऑटोमॅटिक त्याला वाट द्यायची आणि ते आठवायचं की ते तो जाग्यावर जाऊन उभं राहणार.
हम्म. मग अं, ज्यावेळेस अं, तुमच्या गावाचंही नाव केलं सोन्याच्या आणि हरण्याच्या जोडीनं, तुमचं पण नाव केलं, मग अं, <clears throat> घरी कसं वातावरण असायचं?
घरी खूप छान.
हम्म.
घरी अगोदरपासून पाहिजे अगोदर मुळात अं, म्हणजे घरी हा पहिल्यापासूनच नाद होता. म्हणजे आमचे आजोबा अं, विठ्ठलरावजी पाटील त्यांनाही नाद होता.
हम्म.
त्या काळात भुजन बाब्या नावाची ब- आमची जोडी एक चांगली पळत होती.
हम्म.
निशान म्हणा पळत होता.
हम्म.
त्यानंतर आमच्या अं, म्हणजे हरण्याने ज्यावेळेस सातवाडीत एक नंबर केला त्यावेळेस आमच्या व- वडिलांच्याकडे एक दोन बैल होती की तुर्या आणि निशान म्हणून एक घरचा खोंड होता.
हम्म. हम्म.
त्यावेळेस हरण्यानं एक नंबर केला आणि त्या घरच्याने अगदी आदत बच्चा होता त्या काळात, आदत तो पहिलाच.
हम्म. हम्म.
ते निशान म्हणून आमच्या एकदा घरचा बैल होता त्या काळात तो आदत पहिलाच की आदत ब- व- वासरू ते सातवाडीची त्या अजून त्याच्या झुली अजून त्या आठवणी त्याच्या त्या निशांच्या तुऱ्याच्या त्या काळातल्या अजूनही तशा संकल्पन करून ठेवल्यात की त्या झुली ते बक्षीस असायचं सातरवाडीला.
हम्म. हम्म. हम्म.
सातेवाडीच्या अड्ड्यात अगदी दीप दीपावलीच्या मला वाटते त्या ह्याच्या अड्डा असायचा. दीपावली झाली की भाऊबीजेच्या दुसऱ्या दिवशी अड्डा सातेवाडीचा असायचा.
हम्म.
अगदी अड्डे म्हटलं तर पहिल्यांदा सातेवाडी, भूषणगड, सिद्धेश्वर कुरवली हे नामांकित अड्डे का पहिले.
हम्म. तरी अशी किती बैल तुमच्या दावणीला होऊन गेलीत?
त्याला आता दाद नाही. म्हणजे एवढे बैल होऊन गेले की मला सगळ्या बैलांची नावं म्हणजे ते आठवून सांगितले पाहिजे.
हम्म.
पहिली आ- आठ- म्हणजे सांगितले भुजा बाब्यांची जोडी, निशान म्हणून बैल पळाला, जैशा म्हणून बैल पळाला, तुऱ्या आणि निशानची जोडी सांगितली.
हम्म. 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 हम्म.
आणि माझ्या परत पा- माझ्या काळात आम्ही पहिल्यांदा कोरेगावच्या मैदानात आमचा तीन नंबर बसलेला भुजा.
हम्म.
भुजा म्हणजे पंढरी फडकेंना आपण दिलेला.
हम्म.
पंढरी फडकेंनाच नाव ज्या बैलामुळे झालं ते आपल्या दावणीचं वासरू.
हम्म. हम्म.
भुजा म्हणून.
हम्म.
आता त्याच्या नावाने त्यांनी त्यांनी फार्म हाऊस त्यांनी केलं आणि त्याच्यानंतर त्यांचा ते तिथनं नादाला त्यांच्या म्हणजे ते प्रगतीपथावर गेले.
हम्म.
नाही पहिला आपण भुजाच त्यांना दिला होता. भुजापासूनच त्यांचं नाव, त्याच्या आधी त्यांचं भरपूर होतं, पण ते भुजापासून त्यांचं नाव बघा जास्त तुम्ही त्या- झालं. त्यानंतर मग भुजानंतर मग ते आमचे न- त्याचा दुसरा एक भाऊ तो पळाला. त्यानंतर बरीच बैल पळाली. त्यानंतर बंड्या म्हणून आता बैल, आता तुम्ही बघता बंड्याच आता तुम्ही पाठीमाग मुलाखती घेतलेल्याच आहेत.
हम्म.
बंड्यानं माझं नाव भरपूर केलं.
हम्म.
माझ्या म्हणजे बंड्या एका माझ्या आयुष्यातला अविस्मरणीय बैल.
हम्म. म्हणजे एवढी सगळी टॉपची महाराष्ट्रात अं, नाव करणारी सगळी प्रसिद्ध अं, तुमच्या दावणीला बैल होऊन गेली.
हो.
मग अं, आत्ताच्या मैदानात नाही ना, तुमच्या त्या त्या काळात तुम्ही लहान असताना म्हणजे जायचा त्या मैदानात, त्या फरक काय वाटतो तुम्हाला?
फार आता विचित्र वाटतंय. म्हणजे लहान असताना आता काय होतंय, आजकालच्या म्हणजे अ, तरुण पिढीला नाद आहे, नाद केला पाहिजे, पण जी नम्रता नम्रता नाही राहिलेली आता.
हम्म.
आता पहिले पहिले कसं माईकवरचा एक माणूस जर पाठीमागं सर म्हणला तर सर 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 पब्लिक सरत होतं.
हम्म.
आता काय होतंय, प्रत्येकाला वाटतंय काय तो कडेचा ब- एक मला लक्षात आहे करा की त्या काळात निदान खर्च तरी कमी होता, अड्डे कमी होते. आता अड्डे जास्त आहेत, एका एकाला दहा दहा हजार रुपये खर्च आहे एका गाडी आज आठ फडत न्यायची म्हटलं तर.
हम्म.
आणि कडेला गाडी लागली की आता लागतच नाही.
हम्म.
पब्लिक एवढं पुढं असते की कडेला गाडी, ते पब्लिकने जरा समजून घेतलं पाहिजे की बाबा ह्या गाडीवानाचं आपण आपल्यामुळे नुकसान होते.
हम्म. हम्म.
आता काल परवा म्हणजे काय बरेच आठवत बघताय, कडेच्या गाड्यात म्हणजे निम्मपर्यंत पब्लिकच असते. कसं त्या कडेच्या गाड्याने करायचं?
हम्म.
मग तो म्हणणार सात नंबरला होता, तर सात नंबरला उतरलं का आठ नंबरला उतरणार, त्याला पब्लिकच एवढं आहे.
हम्म.
म्हणजे हे पब्लिक मध्ये पहिलं पब्लिक कसं होतं म्हणजे जाणत होतं की बाबा या ग- आपल्यामुळे हे बैल बुजल आपले.
हम्म.
आता हे तफावत आहे की आता पब्लिकचं कंट्रोल करणं अवघड झाले.
त्या काळात अं, आपली जोडी पळत होती सोन्या हरण्याची, त्या काळात अं, बक्षीस काय काय होती त्या काळात?
त्या काळात बक्षीस कमी होती. कमी म्हटल्यापेक्षा पण आता काय आहे, आता पाच हजार बक्षीस
हम्म.
किंवा तीन हजार बक्षीस असो किंवा पाच हजार किंवा दहा हजार बक्षीस असो, पण आताच ते काढले तर त्या त्या वेळेचे ते बक्षीस असे कमी असायचे त्यावेळेस.
हम्म. हम्म.
पाच हजार हे असं असे बक्षीस असायचे.
हम्म.
स- घाटावर जास्त जास्त मोठी त्या बघा दहा हजार बक्षीस असायचं.
हम्म.
म्हणजे सगळ्यात मोठं बक्षीस दहा हजार.
हम्म. मग त्या जोडीचं स्पीड असं कसं असायचं? खाली सुट्टीला असायचं का तोंडाला असायचं?
त्या जोडीत असं पळत होता की सोन्या खालून पडत होता, पण पुढं हरणं पुढं एक तीनशे चारशे फूट राहिला की हरण्या अख्खी गाडीच घेऊन जायचं.
हम्म.
पब्लिक मध्ये घुसला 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 की अख्खी गाडी घेऊन जाणार हरण्या.
हम्म.
हरण्याला पुढच्या रानात स्पीड जास्त होत.
हम्म.
तरी त्या जोडीने किती असं नंबर घेतलं?
भरपूर. मी सांगितले की तुम्हाला की मला पण आता मी पण लहान होतो.
म्हणजे नामांकित जेवढी मैदान झाली तेवढं सगळं टॉपचे नंबर घेतले.
नामांकित आहेत मी तेवढी माहिती तेवढी मला माहित आहे. टॉप, सगळे टॉपचे घाटावर कुठेही कुठल्या त्या जोडीनं फक्त आम्ही अं, काहीतरी पुसेगावच्या अड्ड्यात विहीर असल्यामुळे चुलतेने आमच्या कधी ती पुसेगावला त्यांनी जोडी नेली नाही, कारण का ती चुलते आमचे एवढं त्या बैलावर प्रेम की अगोदर जायची गाडीवर. आता आता सुविधा असून आपण त्यांचा कंटाळा करतो, पण त्या काळी सुविधा कमी जास्त असून तर टू व्हीलर घेऊन अगोदर ते ज्या ठिकाणी बैल न्यायचा त्या ठिकाणी अगोदर जाऊन यायचं की जर कोणी सांगितलं की तिथं ट्रॅकची अडचण आहे, काय अडचण, तर ते बैल नेताना ते पूर्ण काही काय बरेच अड्डे असे नामांकित काय होऊन गेले की जिथं माहिती चुकीची मिळाली ना, आम्ही बैल घेऊन गेले चुलते आमचे, तर ती टेम्पोत भरून आणले तशी.
हम्म. हम्म.
आता कोण तसं करणार नाही, पण त्या काळी तेवढा खर्च असताना टेम्पोत भरून पाठीमागे आणलेत का इथे आपला बैल पुढं थांबू शकत नाही.
म्हणजे त्यांचा भरपूर बैलांच्यावर प्रेम होतं.
हो हो.
तर अं, तुम्ही आम्हाला एवढा वेळ दिला तुमचा मोलाचा, त्याबद्दल अं, धन्यवाद.
ठीक आहे, बरे.